पाठ सरळ ठेवा. हात समोर आणा. बोटं एकमेकांमध्ये गुंफून घ्या. हात पुढच्या बाजूने खांद्यातून जेवढे ताणून घेता येतील तेवढे ताणून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. आता आणा दोन्ही हात डावीकडे. उजव्या हाताचं कोपर पूर्णपणे सरळ होईल इथपर्यंत ताणून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. आता दोन्ही हात उजवीकडे आणा. डाव्या हाताचा कोपर पूर्णपणे सरळ होईल इथपर्यंत ताणून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. हात खाली आणा. आता हात मागच्या बाजूला घेऊन जा. हात पूर्णपणे मागे ताणून घ्या. कोपरं सरळ करा. एक, दोन, तीन, चार, पाच. हात सोडा आणि आता वरच्या बाजूला घेऊन जा. दोन्ही हाताची बोटं एकमेकात गुंफून घ्या. मनगटं वळवा आणि हात वरच्या दिशेने खांद्यातून ताणून घ्या. जेवढे ताणता येतील तेवढे ताणून घ्या. गुडघे वरच्या बाजूला ताणून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच. आता हात उजवीकडे वाकवा, उजवीकडे घेऊन जा. एक, दोन, तीन. सरळ व्हा. परत डावीकडे. एक, दोन, तीन. वरती आणा परत हात. उजवीकडे. एक, दोन, तीन. व्हा सरळ. डावीकडे जा. एक, दोन, तीन. हात वर सरळ करा. दोन्ही पावलांमध्ये थोडंसं अंतर वाढवून घ्या. श्वास घ्या. आता chin away from the chest करत करत श्वास सोडत समोर वाका. आणा हात पुढे, ताणून घ्या खांद्यातून पूर्णपणे. आता श्वास सोडत सोडत उजवीकडे जा. एक, दोन, तीन. या समोर. डावीकडे जा. एक, दोन, तीन. आता उजवीकडे जा.
एक, दोन, तीन. डावीकडे. एक, दोन, तीन. समोर आणा हात. या सरळ. परत पाय खांद्याच्या रेषेमध्ये येतील असे घ्या. सरळ व्हा. आता आपल्याला रोटेशन करायचं आहे. हात पूर्णपणे खांद्यातून रोटेट करा. जेवढा उंच ताणून घेता येईल तेवढा उंच ताणून घ्या. आणा मागे. एक, परत एकदा, दोन, तीन, चार, पाच. पूर्ण वरच्या दिशेने ताणून घ्या. आणा खाली. आता डावा हात. एक, दोन, तीन, चार, पाच. आणा हात खाली. फक्त आपल्या खांद्याच्या सांध्यातून तीनशे साठ अंशाचं रोटेशन करता येतं. आता आपल्याला दोन्ही हात फिरवायचेत. घ्या दोन्ही हात समोर. एक, दोन, श्वास घेत वरती, तीन, चार, पाच. हात खाली आणा.